मुंबईसारखं शहर हे निश्चितपणे वल्नरेबल आहे, कारण आता जर सीमेवर जिंकता येत नाही, भारताशी लढाई जिंकता येत नाही, तर हा प्रॉक्सी वॉर हा मुंबईसारखं शहर जी आर्थिक राजधानी आहे, दिल्ली जी राजकीय राजधानी आहे किंवा पुण्यासारखे, हैदराबादसारखे, बंगलोरसारखी शहरं आहेत की जी एक प्रकारे आमची ग्रोथ इंजिन्स आहेत, या ठिकाणी एखादं दहशतवादी कृत्य करायचं असा प्रयत्न हा निश्चितपणे ते करू शकतात. आणि त्याच दृष्टीनं आम्ही पूर्ण तयारीत आहोत. काल आम्ही आपल्या भारताचे तिन्ही सेना दलाचे जे वेस्टर्न कमांडचे उच्च अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांसोबत राज्य सरकारच्या सगळ्या एजन्सीजची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये पुढची काय स्ट्रॅटेजी आपली असली पाहिजे त्याचा जो स्ट्रॅटेजिक पॉईंट ऑफ व्ह्यू आहे हा सेनेकडनं देखील समजून घेतला. ए टी एस आहे, आपल्याकडचे जी काही इतर व्यवस्था आहे, कोस्टगार्ड आहे, नेव्ही आहे, अशा सगळ्यांकडनं आपल्याला काय म्हणजे हे काही चार पाच दिवसाचं जे काही युद्ध किंवा युद्धजन्य परिस्थिती राहिली त्यातनं what are the lessons learned हे आम्ही समजून घेतलं आणि त्या दृष्टीने पुढची काय कारवाई केली पाहिजे हे देखील आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे आपला प्रयत्न असेल मुंबईला आपण सेफ ठेवू आणि पाकिस्तानने कितीही नापाक इरादे ठेवले तरी देखील त्याला उत्तर देण्याची ताकद ही आपल्याकडे आहे हे निश्चितपणे मी आपल्याला सांगतो.
पण तरी.